कागल तालुका कला, क्रीडा व शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलच्या क्रीडांगणावर दीपावलीच्या निमित्तानं क्रीडांगण पूजन, साहित्य पूजन आणि दीपोत्सव अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि धरणग्रस्त वसाहतीमधील ज्येष्ठ नागरिक आनंदराव पाटील, रमेश पाटील, प्रकाश कदम आदी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी व ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते क्रीडांगणाचं विधिवत पूजन करण्यात आलं. या पूजनानं खेळ व शारीरिक शिक्षण याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यानंतर सरस्वती पूजन, साहित्य पूजन हे पूजन करण्यात आलं. या पूजनामुळं खेळाडूंमध्ये शिक्षणाबद्दल अधिक श्रद्धा व समर्पण वाढीस लागल्याची भावना शिक्षकांनी व्यक्त केली. तसेच संध्याकाळच्या वेळी मुख्य कार्यक्रम भव्य दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण प्रांगण आणि इमारतीवर मातीच्या पणत्या, आकाशकंदील आणि विद्युत दिव्यांची आकर्षक रोषणाई करण्यात आली. दिव्यांच्या या तेजानं संपूर्ण परिसर उजळून निघालाय. संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांनी उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि प्रकाशाच्या या सणातून आपल्या जीवनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा आणि सद्गुणांचा प्रकाश पसरावा असा संदेश दिला. एकूणच हा तिहेरी कार्यक्रम परंपरा, खेळ आणि ज्ञानाच्या उत्साहात पार पडला, ज्यामुळे उपस्थितांच्या मनात एक आनंददायी व प्रेरणादायक आठवण कायम राहिली. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.